नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओच्या मार्फत शेतकऱ्यांच्या मनामध्ये असणाऱ्या अनेक शंका दूर करण्याचा आपण काल प्रयत्न केला आहे. आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण शेतकऱ्यांना भेटून अनेक काही समस्या आहेत त्या त्यांच्याकडून जाणून घेऊया. बरं, खरड छाटणी आणि फळ छाटणी कधी होती आपली?
हे सुपरचा प्लॉट आहे.
हां.
खरड छाटणी होती दहा मार्च आणि आता फळ छाटणी आहे सात सप्टेंबरची.
हम्म. सात सप्टेंबरची.
त्या फुटायला दबकलंय.
हां, छाटाच्या अगोदर पालं होते?
पालं फुलं होतं तर जरा फुटायला दबकलंय, पाऊस पण जास्त आहे.
हां.
आणि फुटले त्या सगळं घडायचं.
पूर्ण घड दिसते ती.
पूर्ण घडायचं, काय अडचण नाही. काडी
कितीची रेंज लागेल असं वाटतं तुम्हाला?
पन्नास साठ तर लागल.
पन्नास साठची रेंज लागेल.
हम्म.
म्हणजे ह्या वर्षी बागायतदाराबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे काय, म्हणजे बागायतदार लईच भ्यालती?
त्यानं उन्हाळ्यात सांभाळ त्यात माल फुल आहे आणि काडी जी पिकल्या व्यवस्थित त्यात माल आहे.
हां.
आता आम्ही बघितलं चार प्लॉट, ही काडी व्यवस्थित झाली त्यात माल फुल आहे.
हां. शंभर टक्के.
शंभर टक्के फुल माल.
पण ज्याने उसाभर केलं नाही त्यांच्या जरा हम्म, हम्म.
यात काय नाही, कमी वाटते जरा, लेवल कमी आहे खरं, कुठं कमी आहे.
हम्म, हम्म. बरं बरं बरं. आता आपण दुसऱ्या शेतकऱ्यांना भेटूया आणि त्यांचं यावर्षी छाटणीविषयी काय मत आहे ते ऐकून घेऊया. छाटणी आणि फळ छाटणी कधीची आहे?
सहा मार्चचे जे खरड छाटणी आहे आणि सात सप्टेंबरची फळछाट फळछाट आहे.
हम्म. हम्म, हम्म. आता छाटाच्या अगोदर पालं होती व्यवस्थित?
पालही व्यवस्थित होतं, पालं फुलं होतं.
फुल्ल होतं. तर काडी पण चांगली पिकलेली दिसते.
काडी बी चांगली पिकल्या.
मग किती रेंज लागेल मालाची तुम्हाला?
महाराज तरी साठची रेंज आहे.
साठची रेंज राहील.
हम्म. ज्याची काडी पिकल्या त्यालाही शंभर टक्के मालही पडणारच.
हां. पडणारच.
पडणार.
ज्याचा दिवस भरले ते.
ज्याचा दिवस भरल्या त्याचं परिप परिपूर्ण ज्याचा दिवस भरल्या त्याला शंभर टक्के हे मालही पडणारच.
आणि ज्यानं खरं छाटणी योग्य नियोजन केले.
आणि नियोजन जे खर्चातलं नियोजन जे व्यवस्थित केलंय त्याला हे मालही शंभर टक्के पडणार.
हम्म. आता किती लेवल दिसते तुमच्या बागात?
आमच्या बागेत आहे बघा साठची लेवल आहे बघा.
मग एक नंबर लेवल आहे की गड पण ठोसा दिसते.
घडबी टोसार आहेत.
चांगलं चांगलं आहे. तर यावर्षी या फळ छाटणीविषयी अजून शेतकऱ्यांच्या मनात काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.